नमस्कार चांदवड देवळावासियांनो, मी ज्ञानेश्वर कचरू पाचोरकर, वडनेर भैरव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. मी पंचवार्षिक निवडणूक दोन हजार चोवीस चांदवडमधून देवळ्यामधून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. माझी निशाणी द्राक्ष आहेत. मित्रांनो, मी या उमेदवारी अर्ज दाखल करण्यामागचं एकमेव कारण असं की मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. माझ्या वडिलांनी पन्नास पैसे रोजाने शेतकऱ्याचं शेतीचं काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे मी देखील शेतकरी पुत्र आहेत. रात्रीचे बारा वाजता आम्ही रात आमच्या द्राक्षाला स्वतः गणाने द्राक्षाला पावडर मारलेली आहे. मित्रांनो, शेतकऱ्याचं काय दुःख असतं हे आमच्या अंतःकरणाला माहिती आहे आणि शेतकरी काय असतो, कारण शेतकऱ्याचं संपूर्ण जी संपत्ती आहे तर ती या आकाशाच्या खाली असते, जी कोणाचीच नसते. आणि म्हणून आपण जर बघितलं तर आपल्या या चांदवड देवळा तालुक्यामध्ये अनेक अडचणी आहेत. त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर कानमंडाळे, दोडांबे या गावांमधून एका पाटाच्या पाण्याची व्यवस्था पाहिजे. त्याचप्रमाणे चांदवड देवळ्यामध्ये एखादी एम I D C पाहिजे. त्याचप्रमाणे चांदवड आणि देवळ्यामध्ये दोन्ही तालुक्यांमध्ये एक चांगलं आरोग्य आरोग्याचं केंद्र पाहिजे, म्हणजे दवाखाना पाहिजे, ज्याच्यामध्ये दहा लाखापर्यंत पंधरा लाखापर्यंत उपचार जे आहेत ते फ्रीमध्ये होतील असा दवाखाना आपल्याकडे पाहिजे. त्याचप्रमाणे तालुका हा दुष्काळी आहे. दुष्काळी तालुका असल्यामुळे या ठिकाणी पाटाने पाणी न नेता त्या ठिकाणी पाईपलाईनने पाण्याची व्यवस्था प्रत्येक शेतकऱ्याच्या घरापर्यंत आपण केली पाहिजे. त्याचप्रमाणे तालुका हा कांदा उत्पादक आहे, ज्याचा जगामध्ये बोलबाला आहे. या कांद्याला एक फिक्स भाव पाच हजार रुपये, द्राक्षाला पाच हजार रुपये फिक्स भाव जर मिळाला तर अतिशय शेतकऱ्याचं चांगलं होईल. त्याचप्रमाणे चांदवडमधील देवळ्यामधील प्रत्येक घरामधील प्रत्येक मुलाला कुठल्या ना कुठल्या ठिकाणी कंपनी असेल, शासकीय असेल, प्रायव्हेट असेल, या ठिकाणी नोकरी मिळाली पाहिजे. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर बऱ्याचशा अडचणी आपल्या तालुक्यामध्ये आहेत. आरक्षणाचा मुद्दा मोठा आहे. आरक्षणाच्यासाठी जर आपण बघितलं तर अनेक अडचणी आपल्या तालुक्यामध्ये आहेत. जर बघितलं तर काही ठिकाणी एखाद्याला खायला पोटभर आहे तर एखाद्याला खायला काहीच नाही, अशी परिस्थिती प्रत्येक माणसाची आहे. जर बघितलं तर यासाठी आपण जर सर्वांनी विचार केला आणि ज्ञानेश्वर कचरू पाचोरकर स्वतः मी उमेदवार आहेत, मला तुम्ही माझ्या द्राक्षी या चिन्हासमोर बटन दाबून येत्या वीस तारखेला प्रचंड बहुमताने विजयी करा. मी तुमचा आमदार म्हणून, तुमचा मुलगा म्हणून या तालुक्यामध्ये वावरेल आणि मी तुम्हाला एक वचन देतो की दिलेले सर्व वचन मी पूर्ण करेल. आणि मी पुनश्च एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की माझ्या द्राक्ष या चिन्हाला बटन दाबून प्रचंड बहुमताने मला गरिबाच्या, शेतकऱ्याच्या, होतकरू मुलाला, एक प्रामाणिक मुलाला, शिकलेल्या मुलाला तुम्ही आमदार कराल एवढी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद. पुन्हा एकदा सांगतो, माझ्या द्राक्ष या निशाणीला बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या ताज्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.